श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत धार्मिक मान्यतेनुसार भगवान शंकरांना हे स्तोत्र खूप आवडते असे मानले जाते की हे स्तोत्र कोणी वाचले तर त्याला जीवनात राजासारखे सुख मिळते हिंदू धर्मात भगवान शिव हे सर्वात आदरणीय देवतापैकी एक आहे शिवाला विनाश आणि परिवर्तनाचा देव मानले जाते जो निर्मिती आणि विनासाच्या चक्राचे प्रतिनिधित्व करतो शिव शाश्वत आहे म्हणजे तो काळाच्या पलीकडे आहे आणि तो आनंद देखील आहे म्हणजे त्याला मर्यादा नाहीत या गुणामुळेच भगवान शिव यांना परमशक्ती मानली जाते भगवान शिवाचा महिमा वर्णन करण्यासाठी अनेक स्तोत्रे रचली गेली आहेत परंतु आपण ज्या स्तोत्राबद्दल बोलत आहोत ते कोणत्याही मानवाने नाही तर स्वतः एका गंधर्वाने रचले आहे जाणून घेऊया असे कोणते स्तोत्र आहे ते भगवान शंकराचे हे अत्यंत प्रिय स्तोत्र या स्तोत्राचे नाव जाणून घ्या धार्मिक मान्यतेनुसार आम्ही भगवान शिवाच्या ज्या आवडत्या स्तोत्राबद्दल बोलत आहोत ते स्तोत्र म्हणजे शिवमहिन्म स्तोत्र जे भगवान शिवाला खूप प्रिय आहे यात एकूण त्रेचाळीस श्लोक आहेत असे मानले जाते की हे स्तोत्र वाचणाऱ्याला भगवान शिव कीर्ती समृद्धी संपत्ती यश प्रदान करतात हे स्तोत्र इतके दिव्य आणि अलौकिक आहे की ते वाचल्यानंतर माणसाची सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी त्याला शिवधाम प्राप्त होतो मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या या शिवमहिम स्तोत्राचे पठण केल्याने व्यक्ती आपल्या भीतीवर मात करू शकते आणि शिवाची दैवी कृपा प्राप्त करू शकते या स्तोत्राचे फायदे जाणून घ्या शिवमहिमा स्तोत्राच्या फायद्याबद्दल बोलताना असे मानले जाते की त्याचे पठण केल्याने दान पुण्य तप तीर्थयात्रा यज्ञ यांचे फळ मिळते त्याचे पठण केल्याने शिवतत्व प्राप्त होते शेवटी व्यक्ती शिवलोकात जाते त्याचे पठण केल्याने मनुष्याला धन वैभव कीर्ती दीर्घायुष्याचे आशीर्वाद मिळतात हेच कारण आहे की श्रावण महिन्यात त्याचे पठण केल्याने अनेक फटीने जास्त फळ मिळते तर जाणून घ्या शिवमहिमा स्तोत्र पुष्पदंत उवास महिन्म पुष्पदंत उवास महिन्म यज्ञ सदृशी यज्ञसदृशी स्तुतीर्ब्रमादीनामपी तद्वसनस्तव ही ग्रहा अथा वाचह सर्व सोमति परिमाना वचि मृगनन मम अतीत पंथानम तव च महिमा वाग्मयन नस्यो रतद्वया मृतया चकितम बीतते श्रुतिरपि कस्य स्तोतव्ये किति विधि गुणः आकाशस्य विषय शे त्वार्चिने पतितः न अमनः काश्यन वचः मधुस्पिता वाच्य परममृतं निर्मितवता स्तव ब्रह्मन् के वागपि सुरगुरो विस्मयपदम् मम त्वेतां वारणो गुणकथन पुण्येन भवत पुनामित्यर्थस्मिन् पुरमतन बुद्धिर्व्यसिता तवेश्वर्य तवैशतज्जरक्षा सुतनशु तैवस्तुव्यस्तमिसृनभसूतनसुअयानामस्मिंद वरद रमणीमर विहंतु व्याक्रोशिंग विदध इहे के किमिह किमु कि खलु किमुस्त्रिभुवनं कि मादा सृजति असृजति किमु पादान इतिच्छ अतैरकेश्वर्य त्वय न वस रदु स्तो इतः देहाय कुतः क्रायम काञ्चिन मुखर इति मोहाय जगतः अजन्मानो लोखा किस्म वयन्नो जगन्ता मदिष्टा तारं किम् भो विदधरण नृत्य भवति अनीशो वा कुर्याद्वन्वनजन परीकरो त्र्यशाक्योगपशुपतीत वैष्णवमिती विभिन्न प्रस्थाने परमिद मद्यमतीच वृचिना वैचियादृजकुटीलनापतजोषा नृमानेको गम्यस्तवसी पर्यसामर्न इव महोषः खट्वाङ्गमरशुरजनं भस्मपनिना कपालं चेति यद्धो वरद तन्त्रोपकरणं सुरास्तां तां बृद्धिदधती तु भवद्बद्ध प्राणितां न हि स्वात्मारामं विषये भ्रमयति परो दिव्याग्रौवे जगति गदतिव्यस्तविषये

गुणाद्या गिरश यत्त स्तते ताभ्याम तव किमनुवर्तिन फलती अयनादापाद्यिभुवन वैरव्यतिक दशो चितर टनकपौडवशान शिर हवले स्थिरायास्तवदके ते स्त्रीपुरहरव्यस्फूर्ति तमिदनम् अमुष्यत्वस्य वासमधिगस्तारं भुजवनं बलाकैलासेऽपि त्वदधिवसतो विक्रमयतः अलभ्या पाताले पेलसचलिताङ्गोष्टशिरसि प्रतिष्ठा त्वया सीदध्रुवमवचितो महाति खलः युद्धृद्धिसूत्राम्नो वरद परमोच्चरेऽपि सति मदच्छकबान् परिजनविधयस्त्रिभुवनः वरिव तैत्रं तस्मिन्वरिव शिरिवस्त्वच्चरणयोः न कस्याप्यौन्यं भवति शिरस्तवन्नति अकाण्डा ब्रह्माण्डशयचकितदेवासुरकृपा विधेयस्यासिनयेन विषं सहत्वतः सकलात्माश् कण्ठे तव न कुरु तेन श्रियमहो भुवनभयभगं व्यसनिनः असिद्धा नै क्वचपी सदैवा सुरनरे नैवर्तन ते नि जगती जीवनो यश सुरसा समितर सुरसाधारूत स्मरा स्मर्तव्यात्मा न हि वाशिष्प्य मही परीभवा महिपादाघाधती सहसा संशयपदम पदम विष्णग्नग्रहणघण मुहुर्योधौस्त्यम यात्य निभतजटा ताडे तटतटा जगद्रश्राय थो नटसी ननो वाम विभूता प्रवाहो वारां पुषतलगुरतुष्टष्ट शिरसी ते जगद्विपाकारं जलदिवलयं तेन कृतमिति तेनैवयं द्रुतमहिमदिव्यं तव वपुः त् शुणीयन्ता शतधृतिनगेन्द्रो धनुरता रथाङ्गे चन्द्रा कौरथचरणापाशरयिति दीदक्षोस्ते कोह्यं त्रिपुरतृणमाणमधि विधेय क्रीडन्त्य न खलु परतन्त्रा प्रभुधिय हरिस्ते साहस्त्र कमल मादाय पदयो यर्दी कोने तस्मीन नी जमुद्वर हर गतो भक्ते द्रक्त परिनती मसो चक्र वेपुषा त्रयानाम त्रिपुरहर जागती जगताम। क्रतौ सुप्ते जाग्रत्वमासि फलयोगे कृत्वा तां क्व कर्मप्रध्वंस्तं फलति पुरुषाराधनवृत्तेऽतस्त्वां सम्प्रेष्य क्रतुषु फलदानप्रतिभुवं श्रुतौ श्रद्धां वदद्वा दृढपरिकरः कर्मसृजनः क्रियादक्षो दक्षा कृतपतिरधीशस्तनमृतां श्रुणा द्वी शरणद शरनद सदशा शरगना कृतुन शस्तत्वत्त कृतफ़ विदान विशनियों दुवाम कृत्व श्रद्धा विदूरम सत्वाम गतं रुविदूता रे, रे पुषा पानेयार्तं द्वयमपि सपत्नाकृतमम त्रसन्ते देद्यापि त्यजति न मृगव्याधरभस स्वलावण्यासंसा द्रुतधनुषमः पायतृणवत् पुरः प्लुष्टं दृष्ट्वा पुरमथन पुष्पायुधमपि यदि स्त्रयणं देवो यमनिरृतदेहार्थघटनाद् अवैति त्वामद्वाथ वरदमुग्धा योतय श्मशानेव श्राक्रीडा स्मरहरपिशाचा सहचरा चिता भस्मालिपा सुग्रगीनुकरोटिपरिकर अमङ्गलशिलं तव भवतु नाम माखिलं तथापि स्मृतृणा वरदं परं मङ्गलमासी मनः प्रतिविचत्सविधमवधायात्तमरुत् प्रहश द्रोमानः प्रमोदस् लिल्लोस्तं गीतं दृष्टः यदा लोक्याः लावमहिद हुव किमपि यमिनस्त किल भवान् त्वं करस्तवं सोमस्तोमसी भवनास्तु होतावः स्वत्वं मापरत्वं योमत्वं मधुर निरात्मा त्वमतेचि परिचिन नामेव त्वे न ना वेद मस्त तौ त्वयमिह तु यत्वम न भवसि त्रयिम तिस्रो वृत्तिस्त्री स्त्री भुवना मदोत्त्रिनी सुराम नकाराज्ञं वन्न स्त्री वर कृत्य तुर्यं ते धामध्वनिभिर्वरुन्धामनमान्नो वि समस्तं व्यस्तं त्वाशरणगतगुरुणाद्योमिति पदं भवशरो रुद्राः पशुपतिर्गोत्रः महास्तता भीमसेना भीमसेनावती यदा वेता भी नाष्टकमिद अमुष्टिना प्रत्येकं प्रविचरति देवः श्रुतिरपि प्रियाया स्मैदान्ग्ने प्रणहते न मस्यं भूते नमो नेदिष्ठाय प्रियधवधविष्ठाय च नमो शो नमो शोधिष्ठाय स्मरहरमिहष्टाय च नमः नमो वसिष्ठाय त्रिनयनयविष्ठाय च नमो नमः सर्वस्मै तदितमतिशर्वाय च नमः बहुलरजस्य विश्वोत्पतौ भवाय नमो नमः प्रबल तं सहारे हराय नमो नमः जनसुखकृते सतोद्रिकामण्डाय नमो नमः ब्रह्मसि पदे निस्त्रय गुणे शिवाय नमो नमः कुशपरिणतिचेता क्लेशविश्वं क्वचेदं क्वच कुनसिमरणं गिनीशो हृदिम् इति चिकितमोन्धिकृत्यं मा भक्तिरादाद् वरदचरणयस्ते वाक्यपुष्पोपहारम् असितगिरिसं स्यात्कज्जलं सिन्धुपात्रे सूरतरुवरशाकाले कनीपुत्रवमौर्वी लिखति यज्ञे गुहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानिमिष पारनयति असुरसुरमुनीन्द्रं रचितसेन्दुमौलि गुणमहिमनो निर्गुणे स्वसगुणवठा पुष्पदन्ताधानो ऋचिरमलगुवते स्तोतमेत चकार पठति परं भक्त्या पटती परमक्त्या स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्त्रा प्रचरतरनादाय पुत्रवाङ्कृतमाक्षश्च महेशान्नपरो देवो महिन्मो न परा स्तुतिः अघोरान्ना परो मन्त्रो नास्ति त्वां गुरुपरं दीक्षादानं तपस्थितज्ञानं क्रिया महिन्मस्थौ पाठस्य कला निहन्ति षोडशीं मौले शशिधर देवस्य दास एवाश्य निजमहिवाश स्तवन स्तवनमिदम कार्शी वृद्ध दिव्य दिव्या महान्मा सुरवमुनिज स्वर्गमोक्ष पठती यदी मनुष्य शेतग्रजती शिवसमेप किन्न स्तूयमान स्तवन मोगम पुष्पदन्त प्रेतम आसमातमिद स्तोतं मुण्यगंधर्व मनोहारी अनौप्यमोहारीश्वरण इषा वाग्मयी पूजा श्री मच्छरकर अर्पिता तेन देवश प्रियता सदाशिव तव तत्व न जानामी कीदृशि महेर या महादेव तादृशाय नमो नम एक काल द्विकाल वाकाल ये सर्व पाप विनिर्मुक्त शिवलोके श्री श्रीपुष्पदूखपकगज निग्रतेन क्लिवेश हरेण हर प्रियन कण्ठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रिणी भवती भूतपती इति श्रीपुष्पदन्तं विरचितं स्तोत्रं समाप्तं, धन्यवाद श्री स्वामी